पिचडगाव ते पंढरपूर पायी दिंडी सोहळ्यास भक्तिपूर्ण प्रारंभ, चंद्रकांत कामटे पाटील यांच्या नेतृत्वाखाली उत्कृष्ट नियोजन. चला पंढरीशी जाऊ, रखुमादेवीला पाहू या संतकाव्यातून स्फुरण चढवणाऱ्या भक्तिपरंपरेने ओतप्रोत भरलेला श्री क्षेत्र पिचडगाव ते पंढरपूर आषाढी वारी पायी दिंडी सोहळा यंदाही उत्साहात आणि भक्तिरसात सुरू झाला आहे. दोन वर्षांची परंपरा लाभलेल्या या दिंडीचा यंदाचा दुसरा वर्षी आयोजन असून शनिवार दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता संत महंतांच्या साक्षीने पिचडगाव येथून दिंडीचे पूजन होऊन दिंडीने पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान केले. या पवित्र दिंडीचे नेतृत्व चंद्रकांत कामटे पाटील करत असून नागेश्वर भजनी मंडळ व महिला भजनी मंडळ बदापूर आणि पिचडगाव भजनी मंडळ, महिला भजनी मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने यशस्वी आयोजन साकारले गेले आहे. या दिंडी सोहळ्याला गुरुवारी ह भ प भास्करगिरी महाराज, श्री क्षेत्र देवगड व ह भ प देवीदास महाराज मस्के, श्री ज्ञानेश्वर मंदिर संस्थान पिचडगाव यांचे आशीर्वाद लाभले आहेत.
तसेच समस्त ग्रामस्थ व ग्रामसंस्था यांचे महत्त्वपूर्ण सहकार्य लाभले आहे. वारकरी परंपरेला जपत आध्यात्मिक साधनेचा अनुभव देणाऱ्या या दिंडीत दररोज सकाळ संध्याकाळ हरिपाठ, भजने, प्रवचने व कीर्तनांचा कार्यक्रम भक्तिरसात पार पडत आहे. ह भ प दत्तात्रय महाराज झेंडे चिखलीकर, श्रीगोंदा, महंत रमेशानंदगिरीजी महाराज, त्रिवेणीश्वर देवस्थान, हंडीनिमगाव, ह भ प कारभारी महाराज केळकर पिचगाव, ह भ प आसाराम महाराज देवढे, ह भ प चैतन्याताई शिंदे व ह भ प मयुरीताई इंगळे या संत महंतांचे मार्गदर्शन लाभत आहे.
तसेच आज पंढरपूरकडे प्रस्थान करत असताना आज सकाळी माळी चिंचोरा फाटा येथे दिंडीचे चालक श्री कामटे पाटील यांनी सांगितले आहे, आजचा नाश्ता आम्हाला माननीय पंचगंगा उद्योग समूहाचे संस्थापक प्रभाकर काका शिंदे तसेच बनसोडे यांच्या वतीने देण्यात आला आहे व त्यांनी त्यांचे आभार मानले आहे. यावेळी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, आमदार विठ्ठलराव लंघे, माजी आमदार शंकरराव गडाख, दत्तूभाऊ काळे, सभापती रावसाहेब कांगुणे आदी मान्यवरांनी आपल्या शुभेच्छा देत दिंडीला मार्गदर्शन केले. दिंडी दरम्यान प्रत्येक दिवशी सकाळचा नाश्ता, दुपारचे व रात्रीचे जेवण देणाऱ्या अन्नदात्यांचा यामध्ये मोठा सहभाग असून श्री विठ्ठल बनसोडे, सौ मंगलताई कडूस, श्री भाऊसाहेब शिंदे, श्री प्रवीण गोर, श्री प्रशांत मोडवे, सौ रतनबाई उशीर, श्री नवनाथ नागटिळक, श्री मनोहर शेजूळ, श्री महेश होनकळसे, श्री राम भालेराव, श्री आकाश जाधव, सौ सुमन देवडे, सौ रुपाली गायकवाड यांच्यासारख्या अनेक सेवाभावी व्यक्तींनी दिंडीचे अन्नदान यशस्वीपणे पार पाडले आहे. ही पायी दिंडी सोमवार सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी पंढरपूर येथे पोहोचून समारोपास येणार असून श्री स्वामी समर्थ मंदिर, जुना अकलूज रोड, पंढरपूर येथे ह भ प दत्तात्रय महाराज झेंडे यांच्या काल्याच्या कीर्तनानंतर महाप्रसाद आणि दिंडी सांगता होणार आहे. शेवटच्या दिवशी श्री आकाश जाधव, जगदंबा कृषी सेवा केंद्र, रहिमाबाद यांनी महाप्रसादाचे अन्नदान केल्याची माहिती देण्यात आली आहे. या सोहळ्याचे प्रभावी संयोजन चंद्रकांत कामटे पाटील, भाऊसाहेब शिंदे, विठ्ठल पाटील इंगळे, राजूभाऊ मोरे व प्रसिद्धी प्रमुख प्रसाद काळे, जयभद्रा कन्स्ट्रक्शन यांच्याद्वारे करण्यात आले. गीता ऑफसेट, नेवासा फाटा यांचे छपाईसाठी विशेष सहकार्य लाभले. विविध सेवक, सहकारी, ग्रामस्थ व युवा कार्यकर्त्यांच्या सहभागामुळे ही वारकरी परंपरा अधिक समृद्ध झाली आहे.
माळे चिंचोरा परिसरात आहे. तरी दरवर्षी आपण पिचडगाव येथून पंढरपूरला अ, दिंडीचं नियोजन करतात, तर यावेळेस सध्या किती वारकरी आपल्या दिंडीमध्ये समाविष्ट झाले आहे?
आमचे एकंदरीत ऐंशी वारकरी आहे, पै पन्नास महिला आहे आणि तीन तीस पुरुष आहे. अजून वीस लोक सामील होणार आहे एक दोन दिवसात. असे शंभरची संख्या होणार आहे आमची यंदा.
तरी आजचा नाश्ता को कोणाकडून देण्यात आला?
आजचा नाश्ता आम्हाला पंचगंगा उद्योग समूहातर्फे व आमच्या गावातील विठ्ठल बाबूराव बनसोडे यांनी आम्हाला केळीचा पोटभर म्हणजे पुरे म्हणाल तोवर एवढा नाश्ता, पोटभर नाश्ता दिलेला आहे. त्यामुळं मी दिंडीच्या तर्फे, आमच्या दिंडीतर्फे त्यांचं अभिनंदन करतो आणि असंच त्यांना सद्बुद्धी सुचावी अशी मी पांडुरंगाची प्रार्थना करतो.
तसेच दरवर्षी आपण अ, सुखदेव शिंदे आपल्याला इथं प्रस्थान आपल्याला इथं जागा देतात, तरी त्या बाबतीत काय सांगा ना आपण?
त्यांनी आम्हाला रात्री या त्यांच्याकडे रात्रीचं जेवण होतं, आमटी भाकरी लाडूचा प्रसाद पोटभर असा दिला व इथं पंचगंगा उद्योग समूहातर्फे मार्फत इथं आरोग्य सेवी सेवाची आम्हाला गोळ्या औषधी, काहीचे पाय दुखत होते स्प्रे मारून सगळं त्यांनी इथं आम्हाला हे केलं व त्यांच्या वस्तीवर आम्ही आमची दिंडी विसावली. आता आमचं प्रस्थान पुढच्या दिशेने करीत आहे.
धन्यवाद.
हरिभक्त परायण आसाराम महाराज देवढे हे यांचा दिंडी सोहळा कामटे पाटील यांनी आमच्यासाठी बारा महिने फिरतच असताना एवढा समाज जमा करणं हे काही सोपं काम नाही, पण त्यांनी सांगितलं हे माझे ते माझे सगळे माझेच आहे. या स्वरूपानं आज या दिंडीमध्ये ऐंशी ते पंच्याऐंशी पहिल्याच दिवशी वारकरी झालेले, कारण त्यांचं ते कौतुक पाहूनच माणसं सगळे वारकरी जमा झाले. आणि माणूस पाहिजे तर आमचा व्यवस्थापनासाठी कामटे पाटलासारखा पाहिजे. त्यावेळेस सर्व काम हे समाज वारकरी सर्व एकत्र होतात, खुश राहतात आणि वाटी लावायला बी ते सगळं कार्यक्रम काला झाल्यानंतर सुखरूप ज्याच्या त्याच्या घरी पोहोचण्याची व्यवस्था करतात. म्हणून वारकरी सर्व यांच्या मागे पाठीमागे उभे असतात. एवढे बोलून माझं बोलून.
शाबास शाबास.
हरी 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 हरी.
नाम हरी दैत्य नाम गिरी, घुसरी विरळ जाणे समबुद्धी घेता समान श्री हरी मदमावरी हरी झाला. सर्व गती राम देहा देही एक प्रकाश सहस्र रश्मी ज्ञानदेव चित्ती हरिपाठी नेमा विनिया जन्मा मुक्त झालो. हरिमुखे मना हरिमुखे मना पुण्याची गणना कोण करी. हरी बुद्धी जपे तो नर दुर्लभ तेची सुलभ रामकृष्ण रामकृष्ण नामे उन्नमे साधली.
वर आवडता वरे परियानावर आवडता वरे, तुझ सवे आम्ही अनुसरलो आपला, तुझ सवे आम्ही अनुसरलो आपला, नको अंगी कळवा हरिहीन देव.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज प्रिन्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.